Rashtrawadi Congress पक्ष म्हणून ओळखला जाणार आहे. तर आपण बघतोय त्यानंतर संपूर्ण राज्यभरात जल्लोषाचं वातावरण आणि दृश्यांच्या माध्यमातून देखील आपण हा जल्लोष बघू शकतोय. तर जो न्याय शिवसेनेला देण्यात आलेला होता तसाच न्याय आता राष्ट्रवादीला देखील देण्यात आलेला आहे. तर राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष Ajit Pawar गटाकडे गेलेला आहे. त्यामुळे आता येत्या निवडणुकीमध्ये Sharad Pawar गटाला वेगळ्या चिन्हावरती, वेगळ्या नावावरती निवडणूक लढवावी लागणार आहे. मात्र अगदी काही महिन्यांवरती लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्या असल्याची चर्चा असताना त्यावेळेसच आता Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. निवडणूक आयोगाच्या या निकालानं येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीत Sharad Pawar गटाचा मात्र कस लागणार आहे आणि त्यांना Ajit Pawar गटाच्या अनिल पाटील यांचा व्हीप देखील पाळावा लागेल असंच चित्र सध्या बघायला मिळतंय, कारण निवडणूक आयोगानं हा मोठा निकाल आता दिलेला आहे. तर याआधी आपण जर बघितलं तर शिवसेनेसोबत नेमकं काय घडलं होतं ते देखील आपण एकदा नजरेखालून घालूयात, कारण शिवसेनेसोबत देखील असंच घडलं होतं. बंड शिवसेनेमध्ये झालं, एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या बाहेर पडले काही आमदारांना घेऊन आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं अशाच प्रकारचा निकाल दिलेला होता, तो म्हणजे शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव अधिकृतपणे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेलं होतं. आणि आता जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह Ajit Pawar गटाला देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता नेमकी खरी शिवसेना कोणती हा जो प्रश्न उपस्थित झालेला होता त्याच प्रकारे खरी राष्ट्रवादी कोणती हा देखील प्रश्न होता आणि त्याचं उत्तर आता मिळालेलं आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आता Ajit Pawar गटालाच उद्देशून संबोधलं जाणार आहे. Ajit Pawar गटालाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष म्हणून संबोधलं जाणार आहे आणि हे आज अधिकृतरित्या जाहीर झालंय, कारण तसा निकालच निवडणूक आयोगानं दिलेला आहे. तर यानंतर आपण बघतोय तर संपूर्ण राज्यभरात जल्लोष साजरा केला जातोय आणि या मुंबई, पुणे, ठाणे, बारामती, धुळे या ठिकाणची दृश्य आहेत. कुठे फटाक्यांची आतषबाजी, कुठे डान्स केला जातोय, कुठे झेंडा फडकवत जोरदार घोषणाबाजी केली जाते, एकमेकांना पेढे भरवले जात आहे. अशा प्रकारचं आनंदाचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण Ajit Pawar गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये, अर्थातच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळतोय. राष्ट्रवादी दाज दादांचीच अशी घोषणाबाजी केली जाते. Ajit Pawar यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात एकत्र जमलेले आहेत आणि घोषणाबाजी देखील करताय. याआधी जर आपण बघितलं तर वारंवार Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह Ajit Pawar गटाला मिळेल आणि खरी राष्ट्रवादी ही Ajit Pawar गटच आहे असं स्वतः Ajit Pawar यांनी सांगितलेलं होतं, तसा दावा त्यांनी केलेला होता आणि अखेर आता निकाल देखील तसाच लागलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय.